तिथे चंद्रपुरात काँग्रेसमधील महापौर वादावर तोडगा दृष्टिक्षेपात आहे. धानोरकर आणि वडेट्टीवार गटाला अडीच अडीच वर्ष महापौर पदाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठी थोड्याच वेळात पत्र काढण्याची शक्यता आहे. चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदाचा विषय अगदी थेट दिल्ली दरबारापर्यंत जावा लागला होता. त्यानंतरही धुसफूस कायम होती. वडेट्टीवार गट शांत नव्हता. मात्र आता यावर तोडगा निघालेला आहे. महापौर उपमहापौर निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे आता याबद्दल घाई केली जाते. वडेट्टीवार गटाचे वसंत देशमुख उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करणार आहेत. तर वडेट्टीवार गटाचे उपमहापौर पदाचे उमेदवार वसंत देशमुख हे चंद्रपूरकडे निघाले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून वडेट्टीवार गटाचे वसंत देशमुख उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यामुळे महापौर पदासाठी धानोरकर गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची दाट शक्यता व्यक्त होते.
जो आधार होगा उस हिसाब से फॉर्म भरने जा रहे हैं.
अभी क्या कहा गया आपको? क्या आदेश दिया
तो फॉर्म भरने की जो फॉर्म भरने की जो है वो फॉर्म की प्रोसेस करने जा रहे हैं महानगर पालिका chandrapur.
गया? दोनों गुटों का विवाद खत्म हो गया?
हुआ है. भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के ऊपर चुन के आले नगर से कहाँ जाएंगे, साथ में रहेंगे ना.
आप लोग दिल्ली गए थे, पार्टी हाईकमान ने क्या कहा आपको?
नहीं, वो, वो दिल्ली वाला विषय मेरे हक का नहीं है.
मेयर के लिए किसे नॉमिनेट किया जाए?
पक्ष नेता अभी वो सब हो जाएगा.
आपला आजच्या बैठकीत
आता जे काय ते विजयभाऊ वडेट्टीवारजी साहेब सांगणार आहे, त्यांच्याशी कडून घेऊन घ्या माहिती पूर्ण.
पण काही आपण पण अर्ज दाखल करणार आहे महापौर पदासाठी.
बस आता जे आदेश येईल पाच मिनिटात आम्ही रस्त्यामध्ये चाललो, रस्त्यामधून जे आदेश येईल त्यांच्या नावाचे आम्ही फॉर्म भरणार आहोत.
आता ताई अनुमोदक सूचक तुम्ही तुम्ही पण महापौर पदासाठी अर्ज दाखल करत आहे का?
नाही, ते सर्व आता दहा मिनिटात ते विजयभाऊ सांगणार, ते आम्ही करू.
ठीक.
नागपूरला जाऊयात. आपल्यासोबत जितेंद्र शिंगाडे विदर्भाच्या संदर्भातले अपडेट्स आपल्याला देत आहेत. जितेंद्र, एक महापालिका, एक महापौर उपमहापौर पद आणि थेट दिल्ली दरबारापर्यंत चर्चा. आता तरी सगळे दोन्ही गट शांत झालेत का अजून राजकारण सुरूच आहे?
सर, महानगरपालिकेचा निकाल लागून एवढे दिवस झालेले आहेत, मात्र आज महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मात्र या अनेक दिवसांमध्ये आपल्याला काँग्रेसचा अंतर्गत संघर्ष आहे तो पाहायला मिळालेला आहे. थेट दिल्लीपर्यंत जावं लागलेलं होतं येथील नेत्यांना आणि सध्या तरी जे चित्र दिसून येते त्यानुसार तरी आता हा वडेट्टीवार गट असेल किंवा धानोरकर गट असेल यांच्यातील जो अंतर्गत वाद होता तो कुठेतरी शमल्याचं सध्या तरी दिसून येत आहे. कारण महापौर पदासाठी धानोरकर गट तर उपमहापौर पदासाठी वडेट्टीवार गट आणि गटनेते पदासाठी जो प्रदेशाध्यक्ष सुचवेल तो असा हा फॉर्म्युला असल्याचं माहिती मिळते. आणि त्यानुसार उपमहापौर पदाच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून वसंत देशमुख हे नागपुरातील विजय वडेट्टीवार यांच्या घरून निघालेले आहेत. ते चंद्रपूरला पोहोचतील आणि आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. दुसरीकडे शिवसेना जी आहे ती महाविकास आघाडी म्हणून सोबत राहणार होती आणि त्यांच्यासोबत वंचितचे दोन आहेत, त्यांनी देखील उपमहापौर आणि महापौर पदासाठी उमेदवार आपला उमेदवारी दाखल केलेली आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे जे होते, काँग्रेससोबत लढलेले जनसेना यांचे तीन नगरसेवक निवडून आले होते, त्यांनी देखील उपमहापौर पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र सध्या तरी भाजपकडून अजूनपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे त्यांचे कोण उमेदवार असतील हे अजून स्पष्ट नाही. मात्र काँग्रेसचा जो अंतर्गत वाद होता त्यावर सध्या तरी पडदा पडल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र जे पूर्ण चित्र आहे ते तीन वाजेनंतरच स्पष्ट होईल आणि त्या तीन वाजेनंतरच वडेट्टीवारांनी देखील सांगितलेलं आहे की तेव्हाच ते प्रतिक्रिया देतील. त्यामुळे आता तीन वाजेपर्यंत नेमकं आणखी कोण कोण महापौर पद आणि उपमहापौर पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रसन्न सर.
धन्यवाद जितेंद्र आपल्या या सविस्तर माहितीसाठी.